आपलं काय आता हा आरोप गेले अनेक वर्ष झालेला आहे आणि तेच जुना रेडिओ रिमिक्स करून दरवर्षी दर पाच वर्षाला वाजवायचं विखेबड परिवाराचं या अहिल्यानगर आणि संपूर्ण प्रति तालुक्यासाठी फार मोठा त्याग आहे आणि हे या जिल्ह्याची जनता ओळखून आहे त्यामुळे या उत्तराला काय फार गांभीर्याने मी घेत नाही या उलट जे आरोप माझ्यावर या संदर्भात केले जातात हेच आरोप मग कर्जत जामखेडच्या जा विद्यमान विधानसभेच्या त्यांच्या पक्षाच्या आमदाराला जास्त लागू होतात हे त्यांनी विसरू नये त्यांनी जनसंवाद यात्रा काढली त्या यात्रा निघाली आणि निघाल्यानंतर त्याच काय परिस्थिती आहे हे मी बोलण्यापेक्षा सगळ्या पत्रकारांनी पाहिलंय जिल्ह्याच्या जनतेनी पाहिलंय कि काय प्रकारे कशा प्रकारे ती यात्रा केली जात होती त्यामुळे काय मला वाटतं योग्य नाही बोलणं त्या ठिकाणी असलेले लोक आणि त्याच्यामध्ये सहभागी झालेले त्यांचे कार्यकर्ते हे त्यावर तुम्हाला विश्लेषण करू शकते ते वारंवार आपल्यावर आरोप करतात की विरुद्ध जनशक्तीचा हा आहे काय ते काय आहे त्यांची संपत्ती किती आहे त्यांची संपत्ती कुठे आहे हे सगळ्या जिल्ह्याच्या जनतेला आता माहीत झालंय त्यामुळे तो जो मूळ आरोप होता हा आरोप अतिशय हास्यास्पद आहे आणि आता हे सगळ्या गोष्टी समोर आल्या लोकांच्या कशा प्रकारची प्रतिभा आहे कशा प्रकारचं कार्यकर्त्याचा संच आहे कशा प्रकारची वैचारिकता आहे आणि त्यामुळे आता मला काही बोलायची आवश्यकता पडत नाही पारनेरची सर्वसामान्य जनता आपल्या प्रत्येक नातेवाईकाला अहिल्या मध्ये फोन लावून सांगू राहिली की काय केलं पाहिजे त्यामुळे मला प्रकार करायची गरजच पडत नाही त्यांनी असा एक आरोप केला की तुम्ही त्यांच्या मतदारसंघात बऱ्या विकास कामाला स्टॉप केला किंवा के विकास कामाला विरोध केला त्या संदर्भात त्यांनी पुरावा द्यावा की कुठलं काम स्टॉप केलं समजा असं धरून की शेवटचे सहा महिने जर म्हणत असतील असे कित्येक विकास काम आहे जे नारळ दोन वर्षपूर्वी फोडले गेले त्याच्यात माझा काही संबंधही नव्हता त्यामुळे ज्यामुळे ते स्वतः सहकार सहभागी होते आपलं अपय जागण्यासाठी दुसरा आरोप करणं हे काही लोकांची प्रवृत्ती असते त्यामुळं त्या आरोपाला देखील मी काही काम देत नाही आणि त्यांनी असा एक के आरोप के केला की खासदार साहेब आणि त्यांची फीम सोपे नॉट रिचेबल किंवा फोन उचलत नाही वारंवार आरोप केला त्याचं उत्तर दिल्याची जनता दिलेलं योग्य राहील की फोन रिचेबल आहे आणि कोण कामाचा माणूस आहे हे तुम्हाला चार जूनला कळेल आरोप करणं सोपं आहे आम्ही कृतीतून दाखवलंय विकास केलाय आणि विकास झालाय हे प्रत्येक ग्रामपंचायत आणि प्रत्येक गावाच्या मतदानाच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येईल त्यांनी असा एक आरोप केला की विखे कुटुंब वर्ष झालेला मात्र एकही मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज काढलेलं काढलेलं हास्या गोष्ट आहे ही तर या अशा प्रकारच्या आरोपांना काय उत्तर दिलं पाहिजे मला माहित नाही सर या जिल्ह्याला बावीस वर्षानंतर राधाकृष्ण विखे पाटील पालकमंत्री झाले बावीस वर्षामध्ये कित्येक पालकमंत्री येऊन गेले तेव्हा तुम्ही पटत संबंध या पालकमंत्री पदावर नव्हताच त्यामुळे काय सुदैवाने अभ्यास कमी असल्यामुळे थोडीशी अडचण आहे समोरच्या आमच्या मित्रांची पण ठीक आहे काय त्याला नाही त्यांनी अजून एक आरोप केला की कुकडी कल सल्लागार समितीच्या बैठकीसाठी खासदार साहेब कायम स्वरूपी अनुपस्थित असतात खासदार साहेब उपस्थित असतात उपस्थित नसतात आणि यांनी उपस्थित राहून किती पाणी मिळून दिले पुणे जिल्ह्याच्या नगर जिल्ह्याला विषय उपस्थित राहायचा नसतो मूळच कालवा सल्लागार समितीमध्ये लोकप्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधीचे खालचे कार्यकर्ते प्रतिनिधी म्हणून नेमले जातात माझा नेमलेला प्रत्येक व्यक्ती तिथं माझ्या बाजूने आवाज उठवतो अनेक वेळेस अधिवेशन असतात अधिवेशनाच्या माध्यमातून शक्य होत नाही कोविडच्या काळामध्ये ऑनलाईन असताना प्रत्येक वेळेस आले अचानक मिटिंग लागली आपण पुढे वेगळ्या ठिकाणी व्यस्त असलो तर आपण जाऊ शकत नाही पण त्याचा अर्थ असा नाही की पाण्यापासून कोणी मच्छित राहिले पाणी आलेलं जिल्ह्यात आता आपण चालू केला लोकांमध्ये कसा प्रतिसाद यात्रेला मिळालेला प्रतिसाद आणि मनाला मिळालेला प्रतिसाद हे एक सर्वसामान्य जनता जी बाहेर बसून पाहते त्यांना त्याचा अर्थ आणि शब्द लक्षात आलेला आहे दुसरे निकालून पाहत मला लक्ष दुसरे का असं विसापूर धारण मध्ये पाणी सुटलेलं नाही हे खासदारांचा अपयश असं कालच्या विसापूरच्या सभेमध्ये लंके बोलले त्याबद्दल काय सांगाल उत्तर सभेच्या माध्यमातून आज फक्त कार्यकर्त्याचा मेळावा आहे उकडीवर सविस्तर भाषण हे सभेच्या माध्यमातून संध्याकाळी केलं जाईल आज नाही जेव्हा कधी माझी सार्वजनिक सभा होईल जनतेमध्ये मधून उत्तर देईल मीडियामधून कशाला